महात्मा गांधी हे भारताचे राष्ट्रपिता म्हणून ओळखले जातात. त्यांचा संपूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1859 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांचे वडील करमचंद गांधी हे पोरबंदरचे दिवाण होते आणि आई पुतळीबाई धार्मिक स्वभावाची होती. गांधीजींनी लंडन येथे जाऊन कायद्याचे शिक्षण घेतले आणि नंतर वकिली करण्यासाठी दक्षिण आफ्रिकेत गेले. दक्षिण आफ्रिकेत त्यांनी वर्णभेदाविरुद्ध लढा दिला. तिथल्या अन्यायकारक वागणुकीने त्यांना सत्य आणि अहिंसेच्या मार्गाने लढण्याची प्रेरणा दिली. भारतात परत आल्यावर त्यांनी ब्रिटिश सत्तेविरुद्ध स्वातंत्र्य संग्राम सुरू केला. त्यांनी सत्याग्रह, अहिंसा, स्वदेशी आणि नागरिक अवज्ञा या तत्वांवर आधारित आंदोलनांनी देशात जागृती घडवून आणली. चंपारण सत्याग्रह, खेडा सत्याग्रह, असहकार आंदोलन, दांडी यात्रा आणि भारत छोडो आंदोलन यांसारख्या ऐतिहासिक लढ्यांचे नेतृत्व त्यांनी केले. गांधीजींनी नेहमीच शांततेचा, संयमाचा आणि नैतिकतेचा आग्रह धरला. त्यांचा विश्वास होता की खरे सामर्थ्य हिंसेमध्ये नसून प्रेम, सहनशीलता आणि सत्यात असते. गांधीजींनी केवळ भारतालाच नव्हे, तर संपूर्ण जगाला अहिंसेचा संदेश दिला. त्यांच्या विचारांचा प्रभाव Nelson Mandela, Martin Luther King यांच्यावरही झाला. त्यांचा साधा जीवनशैली, खादीचा वापर आणि आत्मनिर्भरतेचा संदेश आजही लोकांसाठी प्रेरणादायक आहे. 30 जानेवारी 1948 नथुराम गोडसेने गांधीजींची हत्या केली, पण त्यांचे विचार आणि कार्य आजही लोकांच्या मनात जिवंत आहेत. महात्मा गांधी हे केवळ एक नेता नव्हते, तर ते एक विचार होते, जो सत्य, अहिंसा आणि प्रेम या मूल्यांवर उभा होता. त्यांच्या शिकवणुकीचा आदर्श घेतल्यास आपण समाजात अर्थाने शांतता आणि एकता प्रस्थापित करू शकतो.